आपले तहसील चौकापासून बिरसा मुंडा, क्रांती सूर्य बिरसा मुंडाच्या तिथं त्यांच्या स्तंभाला पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर मनोहर भाऊ उघडे, शहीद मनोहर उघडे घंटीबाबा समोर आहे. त्यानंतर चक्रवीर प्र परमवीर चक्र अब्दुल हमीद यांच्या पुतळ्याला तिथं त्या ठिकाणी प्रतिमेला हार अर्पण केले. त्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या खांबाला तिथं हा पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देऊन आपल्या दिग्रसमध्ये हुतात्मा स्मारक आहे त्या गांधी गेट समोर, त्या ठिकाणी सर्व मानवंदना देऊन सर्वांनी माजी सैनिकांनी आपल्या सोबत असलेले. त्यानंतर भगतसिंग पुतळा, भगतसिंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर. नंतर शरीफ तुराब खान, शरीफ तुराब खान माजी सैनिक होते, त्यांच्या वेळी त्या बोर्डाला त्यांच्या प्रतिमेला हार अर्पण केले आर्मी नाक्याजवळ. त्यानंतर सर शहीद भगतसिंग.
नमस्कार मित्रांनो, माझ्या सर्वात जवळचे आर्मीचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष श्री खंदारे साहेब, सर्व पदाधिकारी, आमचे माजी सैनिक आणि स्वतंत्रता सेनानी जे काही माझे मित्र आहेत, त्यांनी ह्या देशासाठी, या देशाच्या सुरक्षेसाठी, सुरक्षिततेसाठी आपले प्राणाची बाजी लावली, अशा सर्वांना मी मानवंदना देतो, नमन करतो त्यांच्याकडे. आणि आजच्या ह्या पंधरा ऑगस्टच्या अठ्ठे सत्तर अठ्ठ्याहत्तरव्या पंधरा ऑगस्टला आपल्या स्वातंत्र्य दिनाला आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. स्वतंत्रता दिवस चिरायू हो. आणि आजचा हा जो कार्यक्रम यांनी घडवून आणला, सर्व हुतात्मा चौकांमध्ये, भगतसिंग चौकमध्ये, आंबेडकर साहेबांच्या चौकामध्ये सर्वांना मानवंदना देऊन आज इथे समारोप करत आहे शिवाजी महाराजांच्या ठिकाणी. महाराजांचं जे शिकवण होती, जे त्यांचं आरमार होतं, जे त्यांची सेना होती, त्यामध्ये जे महाराजांनी एक आपलं बल लावलेलं होतं, कसे कसे हिरे त्यांनी गोळा केले होते. मित्रांनो, ह्या एकीमध्ये बळ असते. Unity and integrity is the power of nation. तर त्यामुळे सर्व धर्म समभावची शिकवण आपल्याला महाराजांनी दिली आणि तीच आपल्याला आज कामी पडत आहे. महाराजांचा जो वंदे मातरमचा मंत्र आहे ते मी दोन लाईन मध्ये गाऊन दाखवतो तुम्हाला. ये जो मुल्क मराठों का है, यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था, हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला. शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मित्रांनो, आज महाराज आपल्याला शिकवण देऊन गेले आणि आज ते शिकवण आपल्या आर्मीचे लोक अवगत करत आहे. हे आपली या आर्मीच्या लोकांमुळेच आपण चैन की नींद सोते हैं. ये चैन की नींद सोने के लिए इनको कितना प्रहर, कितना रक्षा, कितना जागरण करना पड़ता, कितनी आहुति देनी पड़ती, कितना बलिदान देना पड़ता. इसके ऊपर में अपने कवि आजमी साहब कैफी जो दो दो लाइन बोले थे, वो बहुत समर्पक लाइनें हैं. हाँ, तो उनकी लाइन है, जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं. कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, आने का हमने न झुकने दिया. आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम विदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. धन्यवाद मित्रों. Thank you for calling me and wish you all the best.
सेवानिवृत्त न्यायमूर्ती, आपण मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले आभार मानतो. या रॅलीमध्ये, समारोपाच्या रॅलीमध्ये समाप्त झाले. शेवट शेवटी का लाभले आम्हाला तुम्ही. तुम्हाला आता आम्ही रॅलीमध्ये संपूर्ण दिग्रसमध्येच आमंत्रित केलं होतं फिरण्यासाठी, पण तुम्ही समारोपाच्या टायमिंगला हजर झाले त्याबद्दल अधिक अधिक अभिनंदन. मी सर्व या रॅलीमध्ये सहभागी झाले या सर्वांचे आभार व्यक्त करतो, माजी सैनिकांचे आणि सर्व आमचे कॉम्रेड पक्षाचे कार्यकर्ते, काही मित्रमंडळ, काही आपले सर मास्तर लोक काही सहभागी झाले. हमारे वकील शेख माजी सैनिक हा प्रामुख्याने सहभागी झाले आणि आमचे गणेश साळुंके साहेब आणि कांबळे साहेब आणि आमचे राजूसिंग राठोड, देवानंद राठोड माजी सैनिक, हा सगळे कॉम्रेड औरंगाबादहून आलेले आमचे अन्सारभाई, सर्वांचे आभार व्यक्त करून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असा जाहीर करतो. धन्यवाद.